हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी आज किचनमध्ये ब्लॉग शूट करायला घेतला आहे. जवळजवळ महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल, नाही तर मी पहिलेच ब्लॉग अपलोड करत होते. तर आज फ्रायडे, खूप दिवसानंतर संध्याकाळचं रुटीन माझं रेग्युलर सुरू झालेलं आहे. तब्येत थोडीशी, अवतार थोडासा अवॉइड करा, सध्या कंडिशनच तशी आहे. म्हटले जरा व्हिडिओ वगैरे काढण्यामध्ये मन माझं डायव्हर्ट करते, थोडंसं कामामध्ये लक्ष देते. तर बसून बोलते, बोलतानासुद्धा मला दम लागतो आहे. कामामध्ये म्हटले थोडंसं मन डायव्हर्ट करते, जेणेकरून थोडंसं बरं वाटेल. नुसतं आजारपण घेऊन बसलं की ते येतच राहतं, तर त्याच्यासाठी. तर आता चालली भाजीला, फ्रायडे मार्केट, तर त्यामुळे म्हटले चल थोडं. नेहमीसारखं आईसोबत मी आता इथे भाजी घेण्यासाठी चालले होते, पण तेवढ्यात आमचं अचानक दुसरंच प्लॅनिंग ठरलं मार्केटला जाण्यासाठी साडी घ्यायला. आता साडी कोणासाठी घ्यायची, कशासाठी घ्यायची ते तुम्हाला ते पुढे समजेलच. तर आता इथे मार्केटमध्ये येऊन पोचलो. म्हणलो बाजारामध्ये भाजी घेण्या अगोदरच जे आहे तर आपण हे पहिलं गाव आटपून घेऊ, म्हणजे दुसऱ्या दिवसाचं टेन्शन राहणार. तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती, जवळजवळ पाच वाजले असतील. तर आज भाजीला थोडीशी लवकरच गेले होते, म्हटले भाजी घ्यायची आणि लगेच घरी यायचं, जास्त टाईम नको, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. पण व्हायचा तोच टाईम झाला. इथे आता मी दुकानामध्ये पोचलो साडी घेण्यासाठी. तर आईचं असं होतं की आपण शुक शनिवारी भाजीचं शुक्रवारी असते आणि शनिवारी आपण उद्या साडी घ्यायला जाऊ म्हणून म्हटले. पुन्हा घरातली कामं आवरणं ह्या सर्व गोष्टींमध्ये खूप जास्त टाईम होऊन जातो आणि मग घरातलं आरवीचं जेवण, तिला झोपवणं ह्यामध्ये मला तेवढा टाईम भेटत नाही. तर आता आलेलीच आहे निघून, तशी ती झोपलेली होती घरी. तर आपण पहिली साडी घेऊ, एकच साडी घ्यायची, काय एवढा फारसा टाईम लागणार नाही. तर आता इथे आम्ही साडी पाहण्यासाठी आलो होतो. तर ही साडी पाहता क्षणी आवडली, खूप सुंदर असा कलर होता. तर मी पाहत होते की मला घेण्यासाठी कशी आहे वगैरे असं, पण म्हटलं लग्नाचा अजून डेट लांब आहे, तर त्याच्यामुळे लगेच काही साड्या वगैरे घेऊन उपयोग नाही. नाही म्हटलं तरी अजून नवीन नवीन पॅटर्न येत राहतात, तर त्याच्यामुळे थोडंसं जरी मन इकडे तिकडे भरकटत होतं तर बाजूला ठेवून दिली. तरी ते आम्हाला जी साडी घ्यायची होती सिम्पलमध्ये घ्यायची होती. आता काही ठिकाणी पद्धत आहे की नाही माहीत नाही, तर पण बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की संक्रांतीच्या टायमाला वौसा नेतात, जिथे लग्न ठरलेलं असेल किंवा लग्न झाल्यानंतर झाल्यानंतरसुद्धा वौसा घेऊन जातात. आता वौशामध्ये काय काय साहित्य असतं, तर थोडक्यात आपण जे सुगड पुसताना जे काही साहित्य असतं, गाजर, ऊस, पुन्हा भुईमुगाच्या शेंगा, पुन्हा तीळ आणि नवरीला साडी, ह्या सर्व गोष्टी घेऊन जातात. तर तीच साडी आम्ही ते घेण्यासाठी आलो होतो. खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न आले होते आणि असं होतं की आमचं की काठपदर न घेता थोडीशी सॉफ्टमध्ये जी रेग्युलर यूजलासुद्धा होईल. आणि तिचंसुद्धा असंच म्हणणं होतं की जास्त कडक साडी किंवा काठपदर साडी घेऊन येऊ नका, जी रेग्युलर यूज होईल अशीच साडी घेऊन या. तर या साड्या पाहता क्षणी आवडल्या, हात लावता क्षणी इतके जास्त सॉफ्ट मटेरियल होतं की कसंही वेअर केलं तरी छान वाटलं असतं. आणि कलर तर खूप सारे त्याच्यामध्ये होते, त्याच्यामधला हा पिंक कलर सिलेक्ट केला आणि त्याच्यानंतर भाजी घेण्यासाठी आम्ही आलो.
आली आहे फायनल घेऊन, आता चाललो आहे भाजीला. चांगली झाली, मनासारखी झाली, सिम्पल आहे पण छान आहे. चल आता इथे आठवडे बाजारामध्ये भाजी घेण्यासाठी आलो होतो. खूप जास्त प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, कारण त्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी लोणावळ्यामध्ये कसलं तरी रेल्वेचं आंदोलन होतं, त्याच्यामुळे असं चाललं होतं की पूर्ण मार्केट बंद किंवा भाजी बसणार नाही. तर खूप जास्त भाजी महाग, पहिलं तर पूर्णपणे फिरतच राहिले. मोजके बोटावर मोजता येतील एवढेच भाजीची दुकाने घेऊन बसली होती. त्यामुळे भाजीचा जो रेट होता एकदम कडक आणि गर्दीसुद्धा खूप. एक दुकान त्याच्यावरती जवळजवळ मी तर म्हणेल पन्नास साठ जणांची पडलेली झड, त्यामुळे भाजीचे रेट खूप जास्त लावलेले होते. टॅमॅटो पन्नास रुपये किलो, म्हणजे जी भाजी पन्नास रुपयाची मी किलो आणली होते तर ती भाजी त्या दिवशी तीसची पावशेर, चाळीसची पावशेर अशी. बराच वेळ आम्ही फिरलो, काय घेऊ सुचत नव्हतं. थोडीशीच भाजी घेतली आणि डायरेक्टली घरी निघून आले, कारण काही डोकंच चालत नव्हतं. आली मी भाजी घेऊन घरी, अजून पिशवी तशीच ठेवली आहे, पिशवी काही मांडली नाही. खूप जास्त महाग भाजी होती. तर नंतर भाजी लावून ठेवते. एक बड्डे तर तिकडे पण जायचं आहे. इथे आता स्वयंपाकाची तयारी. मार्गशीर्ष संपल्यामुळे बहुतेक ठिकाणी नॉनव्हेज आणि त्यामध्ये पडलाय शुक्रवार, तर त्यामुळे तर अर्धवट स्वयंपाक झालाय, अर्धा बाकी आहे, मसाला भाजायचा आहे, बरीचशी कामं पेंडिंग आहेत. चला ब्लॉग कंटिन्यू करते पुढे. कुठे चालली बाबू? कुठे चालली तू? कुठे चालली? गाडीमध्ये कुठे चालली? अगं ती आपली गाडी नाही आहे, ती ती आपली गाडी नाही. कोणाची गाडी आहे?
लगेच येतो मी.
किती वेळ लागणार तुम्हाला?
आता केक आण केक आणायला चाललोय ना, भांगरवाडीतच चाललोय ना.
ओके भाऊ, नंतर येणार आहे नाना. चल घरामध्ये, चल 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 चल.
काय काय आणत चाललं?
केक आणायला चाललेत. व्हिडिओ काढते आरवी, इकडे बघ, हाय बोल हाय. तर आरवी लागली होती तिच्या नानाच्या मागे, तर कसं तरी तिला समजावून घरामध्ये आणले आणि ती सारखी आता रोडला जाऊन उभी राहते आणि सारख्या गाड्या चालूच असतात. मोठ्या गाड्या म्हटलं टेम्पो वगैरे तर त्यांना दिसत नाही आणि कंटिन्यू रोडवरती जाऊन उभी राहते, म्हणून सारखं लक्ष ठेवायला लागतं. तर मार्गशीर्ष संपल्यामुळे लगेच शुक्रवारी इथे होता नॉनव्हेजचा बेत. तर आता इथे मसाला भाजण्यासाठी घेतला होता. सासूबाईंनी थोडीफार अर्धी तयारी करून ठेवली होती, म्हणजे भात वगैरे लावून ठेवला होता, पुन्हा भाकरी करून ठेवल्या होत्या. माझं फक्त आता इथे राहिला होता स्वयंपाक. जे चिकनचं कालवण होतं ते व्हेजमध्ये आम्हाला पण काहीतरी करायचंच होतं. दुसरा असं की बड्डेसुद्धा होता. सर्व गडबड एकाच दिवशी आली होती, म्हणजे साडीसुद्धा घ्यायचं आजच अचानक ठरलं. त्याच्यानंतर भाजी आणायचंसुद्धा आजच होतं. स्वयंपाक करायचा आणि आल्या मला काही आयडिया नव्हती त्यांनी नॉनव्हेज वगैरे आणलेलं असेल असं काही. आणि आल्यानंतर समजलं की त्यांनी नॉनव्हेज आणले आणि त्यामधून असं सांगण्यात आलं की नॉनव्हेज तूच कर म्हणून जरा व्यवस्थित, खूप दिवसांनी करणार आहे तर त्याच्यामुळे त्यामुळे नॉनव्हेज पण आज. आणि जवळच्याच फ्रेंडचा वाढदिवस पण होता, तर तिकडे पण जायचं होतं. तर केक वगैरे आणून ठेवला होता, तरी नाही म्हटलं तरी खूप जास्त लेट झालं. जवळजवळ स्वयंपाक बनवता बनवता मला नऊ वाजले आणि तिथून पुढे जाऊन केक वगैरे कट करावा लागला. तर आता इथे आम्हाला व्हेजमध्ये लागणारं सुद्धा झालं होतं तयार करून. चिकन शिजलं की नाही अंदाज घेत होते. सासूबाई बसल्या होत्या बाहेर आरवीला घेऊन, म्हटलं थोडा वेळ तिच्याकडे लक्ष द्या, कारण ती सारखी रोडवरती जात होती तर त्याच्यासाठी. तर आता इथे तेल फोडणीला घालण्यासाठी घेतलं होतं. तर मी आता प्रयत्न करेल की रेग्युलर जे ब्लॉग आहेत तर ते माझे आले पाहिजे. दुसरं असं की सध्या तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे यूट्यूब चालू केल्यापासून माझं पहिल्यांदाच असं झालं असेल की व्हिडिओमध्ये एवढा मोठा गॅप पडत असेल व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. व्ह्यूज किती येतात, काय येतात ह्याच्याशी मी कधीच लक्ष देत नव्हते. मी फक्त माझं जे काम आहे तर ते प्रामाणिकपणे आणि म्हणतात ना एकदम दररोज रेग्युलरिटी ठेवून करत होते. तर आता इथे मसाला परतण्यासाठी घातला, तोपर्यंत बड्डेची तिकडे पूर्णपणे सर्वजण जमा झालेले होते. खूप जास्त टाईम झाला होता. तर सासूबाईंना म्हटले मी ते मसाला परतण्यासाठी सर्व मसाले वगैरे घालून केलेला आहे तयार, फक्त जे आणि पाणी केलेलं आहे तर ते तेवढं घालून घ्या म्हणून. माझा स्वयंपाक बऱ्यापैकी झाला आहे, केक आणून ठेवला आहे त्यांनी, तर पहिला तो कट करून येते आणि त्याच्यानंतर जेवण करते. पण सांडायचा गडबडीमध्ये केक पहिला तो कट करून येते. ते मसाला व्यवस्थित तळून नाही आला तर वास येतो, त्याचाच वेट करते. काय आरवी दिसत नाही, आरवी कुठे गेली? आरवी इकडे का? इकडे पण नाही. आरवी कुठे गेली? दिसत नाही. चोर मामा कुठे गेलाय? कुठे गेलाय? आता आम्ही पकडणार आहे हा, आता आम्ही चोर मामाला पकडणार आहे हा. इथं आहे का? नाही, इथं पण. हे पाय कोणाचे दिसलेत? <laughs> इथं लपून बसलीस काय? हे आमचे डॉक्टर. भाऊ का डोळ्यातून पाणी आलं?
तू झोपून बस.
मी लपून बसू? इकडे ना बाबू, इकडे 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 इकडे. तू खूप दिवसांनी व्हिडिओ काढते ना बाबा. बाबा का रे डोळ्यातून पाणी आलं तुझ्या?
म्हणून मी डरली.
हा
मी डरली.
काय काय पहिलं तू डॉक्टर आहे नाही? आमच्या आरवी डॉक्टर आहे, मम्माचे डॉक्टर आहे ना बाबा?
मम्मा, मी तो झोपून बस, मी झोपून बस, तू तिथं थांब.
हा बरं ठीक, तू लपून बसते मग मी तिथं थांबते.
झोपून.
तर आरवीचा चालला होता इथे लपून बसण्याचा खेळ. तिला खूप छान वाटतं की तिने लपून बसायचं, मग ती आपल्यासमोर बसते आणि म्हणते मला शोध म्हणून. तर थोडा वेळ तिच्यासोबत तिथे खेळले. जेव्हापासून आजारी पडलेला आहे तर कंटिन्यू ती म्हणते मी डॉक्टर आहे मामाची आणि मामाला गोळ्या मी देणार. पण ह्या गोळ्यांचा सध्या खूप जास्त वैताग आलेला आहे, अक्षरशः खाण्याचा कंटाळा येतो. पर्समध्ये इतक्या गोळ्याच गोळ्या झाल्यात ना, हे बघा किती किती गोळ्या खाल्यात मामाने एवढ्या दिवसात.
हे बघा,
हे बघा, हे बघा, टाकून देते सर्व बाकीचं नको असलेले आहे की नाही.
हे बघा,
हे बघा,
हे
हे बघा किती गोळ्या आहेत. संपले का बाबा? थांब, जे संपलेले आहेत त्याच फेकून द्यायच्यात, सर्व नाही फेकून द्यायच्या राणी.
पाणी आले पाणी.
हे बघा.
हो डॉक्टर, काय करताय तुम्ही? हो डॉक्टर, काय करताय तुम्ही?
आले का फिरून?
हे घे.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
मला
हे गोल खायचं. हे गोल.
हम्म?
हे गोल. हे.
ह्या गोळ्या खायच्या.
हो डॉक्टर, तुम्ही कुणाला गोळ्या देताय?
मला.
मम्मीला गोळ्या देताय? ओके.
दे.
तर आता ते जेवायला सुद्धा आले होते. आता जवळजवळ अकरा वाजले होते. आज खूप जास्त लेट झालं, कारण सर्व गडबड एक गण गोंधळ एकाच टाईमवरती आलेला होता. ह्यामधल्या टाईममध्ये केकसुद्धा कट करून जाऊन आले होते. त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी अर्धा तास गेला. तिथं गेल्यानंतर औक्षण करणं, केक कटिंग करणं, मोबाईल घरीच ठेवून गेले होते, कारण मोबाईलला चार्जिंगसुद्धा नव्हती. तर म्हणजे थोडा वेळ चार्ज होईल. तर दररोज अशाप्रमाणे आरवी मला गोळ्या देत असते. जेव्हा मी घेते तेव्हा म्हणते ती डॉक्टर आहे म्हणून असं. दुसरं असं की थोडंसं असं वाटेल की ती लहान आहे, गोळ्या हातात देऊ नका. तर जेव्हा माझ्या गोळ्या होतात तेव्हा मी गोळ्या व्यवस्थित केअरफुली ठेवून देते आणि त्याच्यानंतर तिचा हात वगैरे स्वच्छ धुवून त्यानंतरच झोपवते. तर आरवी दररोज अशी गोळ्या देत असते मला. आरवी ठेवून दे, चला आता बस झालं, आता उद्या, आता उद्या. ओके. तर सध्या गोळ्यांनी गोळ्यांनी वैताग आला आहे. ह्या एवढ्या पिरियडमध्ये जवळजवळ माझं चार ते पाच किलो वजन कमी झाले, लॉस. तर असं बोलताना पण मला दम लागतोय. गोळ्या झाल्या आहेत, आता ते आले, त्यांना पण जेवायला देतो. आता मी पप्पांना जेवायला देतो.
हबा.
आमच्या मम्माच्या गोळ्या. डॉक्टर आहे माझ्या आरवी आहे ना बाबू?
अजून
अजून खूप आहेत बाबा, फेकून द्यायचं आता ते संपलेले. तर त्यांना जेवायला देते. अजून भाजी लावून ठेवायची खूप.
हबा.
अकरा वाजलेत आता.
मी पॉप.
रडायला लागले व्हिडिओ बंद केली म्हणून आहे ना रे? काय
मी हे पॉप करू.
काय बोल
हे काय?
ते काय नाही, काय बोलायचंय तुला? हं, काय पॉप काय म्हणजे म्हणजे काय?
पॉप. पॉप.
आता आरवीला थोडीशी तिकडे तिकडे नादवली, सर्व माझ्या गोळ्या वगैरे व्यवस्थित ठेवून दिल्या. त्याच्यानंतर तिचा हँडवॉश केला आणि आता इथे त्यांना जेवण देण्यासाठी अकरा सव्वा अकरा वाजले होते. खूप जास्त कंटाळा आला. आणि आता ह्यावेळेस खूप दिवस जेव्हापासनं व्हिडिओ येत नाही तो तेव्हापासनं माहेरी म्हटलं तरी चालेल, माझं माहेरीच होते. आणि तिथे गेल्यानंतर व्हिडिओ काढायलासुद्धा मूड होत नव्हता. दुसरं असं की तब्येत एवढी साथ देत नव्हती की मी व्हिडिओ काढू शकेल, ॲटलिस्ट कॅमेरा फेस करून बोलू शकेल, तर त्यामुळे व्हिडिओ होत नव्हतं. दुसरं असं की वायफायचा प्रॉब्लेम आईकडे गेल्यानंतर, म्हणून म्हणले पूर्णपणे रेस्ट. त्यांनीसुद्धा ओरडा दिला की आराम कर म्हणून, क कमावणार थोडे आणि घालवणार जास्त अशी परिस्थिती व्हायला नको. दोन तीन वेळा डॉक्टरांनी सांगितलंसुद्धा जर कवर नाही झालं तर यांना ॲडमिट करावं लागेल वगैरे असं. तर त्यांना तिथे जेवायला दिलं. आणलेली भाजी तशीच पडलेली होती. खूप दिवसानंतर सासरी आल्यानंतर खूप कंटाळा येतो काम करण्याचा आणि पहिल्या दिवशी अचानक पडलेला एवढा लोड म्हटलं तर अजूनच अवघड होऊन बसतं. मग भाजी लावून ठेवली, इथला टेबलसुद्धा आवरून ठेवते म्हटले. सध्या तब्येतीकडं काळजी द्यायची म्हणून ते मला असे म्हटले की बा गेल्यानंतर फळं आवर्जून घेऊन ये, तुला जी जी आवडतात ॲटलिस्ट फळं वगैरे खात जा. डॉक्टरांकडे जाऊन पैसे घालवण्यापेक्षा जे आहे तर ते खाल्लं तर जास्त बेस्ट होईल. तर त्याच्यासाठी तर सध्या मार्केटमध्ये सीझनला असणारेच फळं म्हणजे सीताफळ, द्राक्ष वगैरे घेऊन आले. दुसरं असं की बोरं असतात तर ती पण घेऊन आले होते, पण ती बाजूला काढून ठेवले. म्हटले जेव्हा पावसाचा असेल तर तेव्हा ती उपयोगात येतात, दुसरं असं की लागतात. अशा प्रकारे माझी आवरत संध्याकाळची अकरा साडे अकरापर्यंत चालली कामं. वाजले साडे अकरा आणि आता आमचा झाला आहे झोपण्याचा टाईम. खूप जास्त लेट झाले प्रमाणापेक्षा. आरवी इथे गेली, आता मंदिरात गेली. ह्या माळा पण काढून ठेवायच्यात, खूप सारी कामं पेंडिंग आहेत. आरवी बाप्पा बशी आता ह्या टाईमचा नाही द्यायचं बाबा, ये चल.
मध्ये
काय करायचं काय करायचं काय करते? देवघरातले देव नाही येत, घेऊन गेलेत जरा, त्याच्यासाठी ये चल आरवी.
आ
ये आपण गुड नाईट म्हणू, ये माऊला गुड नाईट म्हणू.
नको.
का रे बाबू?
मला जायचं.
बाय बाय. तुला नाही म्हणणार, तू पण तशी पण म्हणत नाही, सर्व तुझ्याशी कट्टे आहेत.
मम्मा.
हां पैसा झोपायचं म्हणते. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. इथं चाललंय जेवण, चांगलं झालंय गो, खूप घाईघाईमध्ये केले,
येणार आहे.
अर्धवट अर्धवट, तर त्याच्यामुळं चांगलं झालं म्हणतात, म्हटलं चांगलं झालं असेल. तसंही तुम्ही खोटी तारीफ करत नाही आहे की नाही.
हम्म.
अरे फ्रीज उघडा ठेवलाय. तर चला बाय, गुड नाईट. ती आवाज देते, बाय बाय.